नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय SAAM TV. आमच्या महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करते. मंडळी, Venkateshwara cooperative power and agro processing limited या संस्थेनं ॲग्रो फूड प्रोसेसिंग आणि रिन्युएबल ग्रीन एनर्जी उत्पादनांमध्ये आपलं कार्यक्षेत्र आणि त्याचा आवाका आणखी वाढवलेला आहे. Venkateshwara cooperative power and agro processing लिमिटेडनं ही किमया कशी साधली याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आपल्या स्टुडिओत आलेले आहेत Venkateshwara cooperative power and agro processing लिमिटेडचे चेअरमॅन आणि व्यवस्थापकीय संचालक शिवाजी डोळे सर. सरांचं स्वागत करूया. सर, स्वागत.
नमस्ते.
व्यंकटेश्वरा कॉपरेटिव्हविषयी जाणून घेऊया. ही संस्था जी आहे ही संस्था सहकार मंत्रालयाअंतर्गत रजिस्टर अशी संस्था आहे. या संस्थेचे आजतागायत सत्तर हजारहून अधिक सभासद आहेत, ज्यात जवान आणि काही निवृत्त जवान आणि किसानांचा सुद्धा समावेश आहे. तसंच या संस्थेची कार्यप्रणाली महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यांसह आणखी दहा राज्यांमध्ये सुद्धा आता या संस्थेचं कार्यक्षेत्र वाढलेलं आहे, त्याविषयी सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तसंच या संस्थेचे शेती आणि शेतीशी पूरक व्यवसाय हे मालेगाव इथं असलेल्या पाचशे अठ्ठावीस एकर क्षेत्रात शेती क्षेत्रामध्ये सुरू आहेत. तसंच ज्यात गीर गाय दूध उत्पादन प्रकल्प, तूप निर्मिती प्रकल्प प्रकल्प तसंच धान्य व फलोत्पादन प्रकल्प, मत्स्य शेती, मत्स्यपालन, कुक्कुटपालन, नेपियर तसंच जेरेनियम शेती, शेळीपालन अशा शेती व शेतीशी संलग्न अशा शेतीपूरक व्यवसायांचा समावेश आहे. हरित ऊर्जेला चालना देण्यासाठी शिवाजी डोळे सरांनी बायोवेस्ट शेणखतापासून तसंच बायो सी एन जी प्रकल्प आणि सौर ऊर्जा प्रकल्प देखील सुरू केलेला आहे. शेतकऱ्यांकडून कृषी उत्पादनं खरेदी करणं आणि व्यंकटेश्वरा सहकारी ब्रँड अंतर्गत त्यावर प्रक्रिया करून त्याची पूर्ण उत्पादनं त्याचं करून आणि ही सगळी उत्पादनं जी आहे शेतीशी संबंधित ती देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत सुद्धा पोहोचवणं, त्याची विक्री करणं, या शेती उप उत्पादनांना बाजारपेठ मोठ्या प्रमाणावरची उत्पा उत्पन्न करून देणं, निर्माण करून देणं हा या संस्थेचा मुख्य उद्देश आहे आणि हे काम ही संस्था खूप प्रभावीरित्या करते. चला तर मग चर्चेला सुरुवात करूया आणि जाणून घेऊयात सरांकडनं या संस्थेचा प्रवास, आवाका आता जो वाढलेला आहे त्याविषयी. सर, सगळ्यात आधी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, कारण मला आठवत आहे आपण पहिल्यांदा जेव्हा भेटलो होतो, पहिला कार्यक्रम केला होता तेव्हा सुरू झालेली ही संस्था आणि आता इतका वाढलेला आहे याचा आवाका.
बरोबर, नक्की.
तर आता मला एक विचारायचं आहे की तुम्ही शेती तर करताय, पण बायो सी एन जी प्रकल्पासारखी संकल्पना तुम्ही राबवताय, याला काय सांगाल, याविषयी काय सांगाल? कारण नक्कीच हा जो bio C N G plant सुद्धा जो आहे, जो आपण व्हिज्युअल्समध्ये पाहू शकतो, इतका मोठा विस्तृत प्लांट आहे, याविषयी काय सांगाल?
बरोबर.
जय जवान, जय किसान, जय विज्ञान, जय अनुसंधान. अ, मॅम, अ, मला अ, बोलायला खूप छान वाटेल की गेल्या या तीन वर्षामध्ये अ, निवृत्त जवान आणि किसानांनी एकत्र येऊन जे कार्य केलं आहे, हे खूप अद्भुत कार्य केलं आहे. शेती तर सर्व <clears throat> farmer लोक करतात, परंतु शेतीमध्ये व्यापार करणं हे खूप अ, कमी दिसून येतं आहे. Venkateshwara cooperative power and agro processing limited ही संस्था अ, शेती नाही करत, शेतीमध्ये व्यापार करायला सुरुवात करून दिलेली आहे. आणि जेव्हा माणूस शेतीमध्ये व्यापार बघतो त्यावेळेला अ, त्याला अ, शेती करायला चालना भेटते. तर आम्ही हे जे अ, बायोगॅसचा जो प्रोजेक्ट जो अ, आता तयार केलेला आहे आणि बायोगॅसपासून सी एन जी तयार केलेला आहे, हे मला असं वाटतं आहे की देशामध्ये अ, क- काही ठिकाणी केलेलं आहे, परंतु अ, व्यंकटेश्वरा ही सहकारातून अ, समृद्धी या तत्वावरती एक बॅरल लँड घेऊन अ, तिथे अ, शेतीची नवनिर्मिती केली. हे करत असताना ऑर्गॅनिक फार्मिंग करायची आहे म्हणून अ, त्या ठिकाणी गायींचं संगोपनाला सुरुवात केली. अशी माझ्या मनात कल्पना आली की आपण अ, गोपालन करायला पाहिजे, कारण गोपासून भेटणारं गोमूत्र आणि गोबर हे शेतीला पूरक आहे. शेतीमधलं कार्बन वाढवण्यासाठी त्याची मोठ्या लेवल आपल्याला मदत होईल, म्हणून आम्ही एक अकरा गिर गायपासून सुरुवात केली आणि अकरा गिर गायच्या आज जवळजवळ दीड हजार गिर गाय झालेल्या आहेत. मग जसं गायींचं अं, जसं गोबर हे वाढत गेलं आहे आणि शेतामध्ये मला असं वाटलं की आपण जो डिझेलचा खर्च, माझ्याकडे जवळ सात ते आठ ट्रॅक्टर्स आहेत, गाड्या आहेत, हा डिझेलचा खर्च मोठ्या प्रमाणामध्ये खर्च होत होता. तर एक मनात कल्पना आली की गडकरी साहेब बोलतात की solar energy, bio C N G. मग मी एका तज्ज्ञाने विचारलं की आपण कावडंगपासून सी एन जी बनवू शकतोय का? त्यांनी मला सांगितलं हो बनवू शकतोय. तर मग बऱ्याचशा ठिकाणी मी जाऊन व्हिजिट करून आलो. आणि मग गोबर गॅस तर ऑलरेडी मिथेनल गॅस तर मिथेन गॅस तर बनतोयच, गोबर गॅस तर पूर्वीपासून आपल्या पण घरामध्ये आपण यूज करतोय. मग ती संकल्पना घेऊन गो मिथेनलला कंप्रेस करून त्याचा सी एन जीमध्ये कन्वर्ट केला. तर तो प्रोजेक्ट आम्ही अवघ्या एकतीस दिवसामध्ये आम्ही दोनशे kilo per day methane gas project उभा केला. आता गायींच्या गोबरपासून आम्ही मिथेन बनवतो, तो ऑलरेडी आम्ही घरामध्ये वापरतोय आणि आपली तिथे जिरेनियम ऑइल फॅक्टरी आहे तिला रॉ गॅस वापरतो आणि बाकीचा उरलेला गॅसला आता आम्ही सी एन जीमध्ये कन्वर्ट केलेला आहे. तर जेणेकरून त्याच्यावरती आता ट्रॅक्टर चालायला सुरुवात झालेली आहे, गाडींसाठी आम्ही वापरायला सुरुवात करून दिलेली आहे. आणि जेव्हा असा एक शेतकरी आपल्या शेतामध्ये इंधन उत्पादन करेल म्हणजे मला असं वाटतं की या देशामध्ये जेव्हा अशी संकल्पना खरो खरोखर ग्राउंडला उतरेल त्यावेळेला तर डिझेल पेट्रोलची मला नाही वाटत की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आयात करायची गरज पडेल.
हं. गरज भासेल. हं, हं, हं.
आणि शेतकरी बांधवांनी जर अशा स्वरूपामध्ये छोट्या छोट्या लेवलला जर करायला सुरुवात केली आणि स्थानिक लेवललाच सी एन जी तयार करणार आणि ते स्थानिक लेवलला जरी विक्री व्यवस्थापन चालू केलं तालुक्या लेवलला, तर भारताचा प्रॉब्लेम येणाऱ्या दोन हजार पस्तीस चाळीसपर्यंत फिफ्टी पर्सेंट सॉल्व्ह होऊ शकतं असं मला वाटतंय.
हं. अच्छा, अ, मला एक सांगा, याच C N G bio C N G प्रकल्पाविषयी मला विचारायचं आहे. हे जे तुम्ही जेव्हा तुम्ही शेतकऱ्यांना सांगितलं की जे जर तुम्ही हा प्रकल्प तुमच्या शेतात, तुमच्या शेतजमिनीत सुद्धा राबवाल तर तुमची इंधनाची गरज वाचेल, त्यांच्या प्रतिक्रिया काय होत्या तेव्हा?
अ, गोबर गॅसपर्यंत तर त्यांनी मला ॲक्सेप्ट केलं की ठीक आहे, अ, शिवाजी इथपर्यंत ठीक आहे, परंतु सी एन जीवरती गाडी चालवणं, ट्रॅक्टर चालवणं हे काय पटत नाही, पण तू पहिले कर, त्याच्यानंतर आम्ही बघूया.
हां. <laughs> हां, हां, हां. आम्ही करतो.
आणि खरोखर मला जिज्ञासा आहे प्रत्येक का कार्य करण्याची, तर मी त्याला खूप सिरियसली घेतलं आणि चांगल्या लोकांना सोबतला घेतलं आणि याची जेव्हा सुरुवात केली तर खरोखर मला पण असं रिलायझ झालं की हे सर्व पॉसिबल आहे.
हं, हं.
आणि खरोखर तो प्रोजेक्ट जेव्हा चालू केला तर आत्ता तिथं बघायला भेटतं की एका बाजूनं पंधराशे गिरगाय आहेत आणि दुसऱ्या बाजूने जर तुम्ही गाडी जर उभी केली तर तिला ते सी एन जी भरायचं आणि लगेच गाडी घेऊन जायचं, म्हणजे एक अद्भुत आहे.
हं.
आणि यासाठी मी ॲक्च्युली आपले इफको कंपनीची, भारतामध्ये जी इफको कंपनी आहे तिचे चेअरमन माननीय दिलीपभाई संघानी साहेब आहेत आणि भारतीय कृषक समाज नई दिल्ली त्यांचे अध्यक्ष कृष्णबीर चौधरी साहेब आहेत. मी त्यांना रिक्वेस्ट केली की म्हटलं आपण ह्या प्रोजेक्टला यावं आणि उद्घाटन करावं, तर खरोखर ते आले. आम्ही जवळजवळ पंधरा हजार लोकांना शेतकऱ्यांनी एकत्र गोळा केलं होतं, त्यांच्या हस्ते उद्घाटन केलं. त्यांनी खूप आम्हाला एक आशीर्वाद पण दिला आणि खूप मार्गदर्शन पण केलं. मी त्यांचं पण धन्यवाद बोलतो त्यांना.
नक्कीच. अ, अ, शिवाजीजी, अ, मला एक सांगा सर, की तुम्ही अ, व्यंकटेश्वराच्या माध्यमातून अ, काजू शेती यशस्वीपणे करून दाखवलेली आहे आणि शेती फक्त यशस्वीपणे केली नाही तर तुम्ही अ, त्या काजूसाठी, त्या अ, उत्पादनासाठी, त्या पिकासाठी बाजारपेठसुद्धा उपलब्ध करून दिली आणि काजू फॅक्टरी सगळ्यात महत्त्वाची विशेष मला असं वाटतं की तुम्ही उभारलेली आहे. खूप वितृ-, विस्तृत असा हा फॅक्टरीचा परिसर, त्याविषयी सुद्धा सांगा.
<laughs> मॅम, खरोखर मी जेव्हा दोन हजार एकोणीसला ही संस्थेचं काम चालू केलं, सभासद नोंदणी, तर दोन राज्य असल्यामुळं कंपल्सरी दोन्ही राज्यामध्ये डेव्हलपमेंट करणं जरुरी आहे सहकाराच्या तत्वानुसार. मी ज्यावेळेस कर्नाटक बेळगावला गेलो तर त्या ठिकाणी जेव्हा नोंदणी करायला सुरुवात केली तर त्यांनी मला सांगितलं की शिवाजी ठीक आहे, आम्ही तुमचे एक हजार रुपयाचे शेअर्स घेऊया, परंतु घेऊन करायचं काय आणि त्या शेअरचा आम्हाला काय बेनिफिट्स होणार आहे?
हं, हं. हं, हं.
मग मी म्हटलं तुम्हाला शेती क्षेत्रामध्ये काय इथे प्रॉब्लेम्स आहेत, मी शेती करतोय. तर ते बोलले प्रॉब्लेम सांगायचे ठरले तर आमचे प्रॉब्लेम कोणी ऐकून घ्यायलाच नाही, एवढे प्रॉब्लेम आमच्याकडे आहेत. म्हटलं पहिले तुम्ही मला प्रॉब्लेम तर सांगा. ते बोलले आमच्या ह्या बेळगावपासून कोकण किनारीपट्टीपर्यंत खूप काजू आहे आणि आम्ही काजू पिकवतोय, परंतु काजू विकल्यानंतर सहा महिने पहिले तर पूर्ण पैसे भेटत नाही आणि सहा महिन्यापर्यंत अर्धे पैसे कोणी घेऊन पळून जाते, योग्य तो दाम भेटत नाही. अशा प्रकारचे त्यांनी मला प्रॉब्लेम सांगितले. तर म्हणजे तू काय करणार याच्यामध्ये? म्हटलं बघा मला एक दोन ते तीन वर्षाचा वेळ द्या, मी नक्कीच तुम्हाला याच्यावरती आपण सर्व एकत्र येऊ, भाग भांडवल स्वरूपामध्ये शेअर स्वरूपामध्ये उभारणी करून तुम्हाला मी काजू प्रोसेसिंग प्लांट टाकून देऊ शकतोय. तो बोलला हे काय शक्य नाही, लोक फक्त आश्वासन देतात. म्हटलं तुम्ही विश्वास ठेवा, मी डिफेन्सवाला आहे आणि माझा ग्रुप डिफेन्स आहे.
हं.
मॅम खूप सांगायलाच गर्व वाटतोय की त्या मेंबर्स लोकांनी, मी नाशिक महाराष्ट्रातून बेळगावला गेलो, त्या लोकांनी मला ॲक्सेप्ट केलं आणि त्याच्यानंतर त्या लोकांनी विश्वास ठेवल्यामुळे अवघ्या तीन वर्षामध्ये पंचवीस ते तीस ton per day processing plant आपण तिथे चालू करून दिलेला आहे. फुल्ली ऑटोमॅटेड चालणारा प्रोसेसिंग प्लांट आहे. आणि तेव्हा जेव्हा याचं उद्घाटन केलं आम्ही, जेव्हा सर्व शेतकऱ्यांनी येऊन प्रत्यक्षामध्ये बघितलं, एवढे हॅप्पी झाले, अक्षरशः रडले होते, अक्षरशः रडले ते, त्यांच्या डोळ्यातून अश्रू निघाले की बोलतोय शिवाजी आमची हक्काची फॅक्टरी म्हणजे आमचा काजूच बघा ना, आणि आमची स्वतःची फॅक्टरी आम्ही आमच्या डोळ्याने बघतोय.
हां, हां. हं, हं.
आम्हाला ह्याच पिढीमध्ये काय पुढच्याही पिढीमध्ये आम्हाला टेन्शन नाही की आमचा काजू आता विकायचा कुठे.
<laughs> वाह! हं, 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 हं.
ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि हे लोक खूप, शेतकरी खूप भावूक असतो, तो तुरंत विश्वास ठेवतो, तर त्याला कुणी त्याचा विश्वासाचा विश्वासघात नाही करायला पाहिजे असं मला पर्सनली वाटतंय.
हं, हं, हं. नक्कीच. तर अ, आपण पाहताय की अ, श्री शिवाजी डोळे सरांनी व्यंकटेश्वरा कोऑपरेटिव्ह ॲग्रो प्रोसेसिंग लिमिटेडच्या माध्यमातून शेतकरी आणि निवृत्त जवानांना ना अ, फक्त शेती अ, अ, यशस्वीरित्या कशी करावी, पण ती सेंद्रिय पद्धतीने कशी करावी आणि आपली शेती किंवा आपली अ, शेती करताना, आपला शेती व्यवसाय करताना इंधनाची गरज कशी भागवावी आणि त्यासाठी bio bio C N G किंवा अ, इथेनॉलसारखे जे गॅस प्रकल्प आहेत ते सुद्धा कसे उभारावेत आणि स्वतःची इंधनाची गरज कशी भागवावी याविषयी सुद्धा यशस्वीरित्या मार्गदर्शन केलेलं आहे. तुम्हाला सुद्धा या व्यंकटेश्वराविषयी जाणून घ्यायचं असेल तर स्क्रीनवर जे नंबर दिले ते तुम्ही लिहून घ्या आणि त्याद्वारे तुम्ही अ, सरांना भेटू शकता. सरांची भेटीची वेळ निश्चित करून सर तुम्हाला नक्कीच, जर तुम्हाला शेतीत अ, अ, शेती करण्याची आवड असेल किंवा तुम्हाला शेतीकडे एक व्यवसाय म्हणून पाहायचं असेल तर तुम्हाला सर नक्की, सर आणि सरांचे सगळे सहकारी नक्कीच मार्गदर्शन करतील. त्यामुळे नक्कीच तुम्ही व्यंकटेश्वराला अ, भेट द्या आणि अ, तुमची शेती विषयी तुम्हाला काही मार्गदर्शन हवं असेल तर ते नक्कीच घ्या. यानंतर एक छोटासा ब्रेक घेऊया.
ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपलं स्वागत. आपण व्यंकटेश्वरा ॲग्रो अँड कोऑपरेटिव्ह प्रोसेसिंग पॉवर इंडस्ट्रीविषयी जाणून घेतोय. अ, सर, मला एक सांगा की जसा बायो सी एन जी प्रकल्प तुम्ही राबवला आणि यशस्वी केला, त्याचप्रमाणे आता इथेनॉलचा सुद्धा प्रकल्प तुम्ही सुरू केलेला आहे. खूप मोठ्या अ, विस्तारित अ, पद्धतीने तुम्ही याच्यावर काम करताय, अ, खूप मोठा प्रकल्प उभारताय, याविषयी काय सांगाल?
मॅम बघा, मी नांदगाव तालुक्यातला आहे, नाशिक जिल्ह्यातला आहे. ह्या जिल्ह्यामध्ये कांदा पिकतोय, मका मोठ्या लेवलला पिकते.
हां.
तर आमच्या इकडे कांद्याचा आणि मक्याचा प्रॉब्लेम अजून बी सॉल्व्ह झालेला नाही. परंतु मी आत्ता जी स्टडी केलेली आहे की इथेनॉल जो आहे हा राईस आणि मका याच्यापासून एक मोठ्या लेवलला आपण इथेनॉल बनवू शकतो आणि इथेनॉल बनवल्या जातो आहे. मी आता गाझियाबादला जाऊन तिथं प्रोजेक्ट बघून आलेलो आहे, hundred K L P D बोलल्या गेलं तर एक lakh litre per day ethanol.
हं, हं.
तर मी ह्या नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती मकेचं उत्पादन होत असल्यामुळे आणि शेतकऱ्यांना दोन हजार एकोणावीसशे या तेवीसशेवर भाव भेटत नाही, म्हणून मी निर्णय घेतला की माझ्या जिल्ह्यामध्ये ह्या शेतकऱ्यांना मकेपासून जर आपण इथेनॉल बनवलं आणि अशी इथेनॉलचे जर बाहेरच्या राज्यातून इन्व्हेस्टर आणले आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा परकीय देशातून जर इन्व्हेस्टर आपल्या जिल्ह्यामध्ये आणून त्यांच्याकडनं जर इथेनॉलचे जर प्रोजेक्ट जर लावून जर घेतले तर मला असं वाटतं की मकेला तीन हजार चार हजार रुपये भाव भेटू शकतोय.
हं. हं.
आणि शेतकऱ्यांनी कांदा कांदाच का लावावं, कांद्याच्या पॅरला जर चार महिन्यामध्ये जर मकेचं उत्पन्न जर होत असेल तर मका का नको लावायला, म्हणून त्याच्यावरती मी निर्णय घेतला.
हं. खरं आहे. बरोबर आहे.
आणि हा सर्वात मोठा project hundred K L P डीचा प्रोजेक्टचं मी नवनिर्माण एवढ्या दोन ते अडीच महिन्यामध्येच स्टार्टअप करतोय, परमिशनला सुरुवात करून दिलेली आहे. आणि मला असं वाटतं की या शेतकऱ्या बांधवांचा कांद्याचा आणि मक्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाच पाहिजे, याच्यासाठी मी एकदम लक्ष निर्धारित केलेलं आहे.
हं, हं. हं. हं, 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 हं.
आणि इथेनॉलमुळं काय होणार की या भारतामध्ये इथेनॉलच्याच काळाची गरज आहे. गडकरी साहेबांनी याच्यावरती खूप योजना राबवायला सुरुवात करून दिलेली आहे, पण त्यांच्या योजनेमध्ये भारताच्या या कार्यामध्ये आपला बी छोटासा हातभार व्हायला पाहिजे, म्हणून या निवृत्त जवानांनी आणि किसानांनी एकत्र येऊन हे जे कार्य चालू केलं आहे, मी सर्वांना मनापासून खूप धन्यवाद देऊ इच्छितो आहे.
हं, हं. हं. वा वा वा. अ, सर, अ, मला एक सांगा, व्यंकटेश्वरा कॉपरेटिव्हच्या माध्यमातून तुम्ही अ, खरं म्हणजे अ, व्यंकटेश्वरा सुरू करण्यामागे तुमचा हेतू हा होता की निवृत्त जवान अ, त्यांना अ, निवृत्तीनंतर काही किंवा काही जण काही काही जण स्वेच्छा निवृत्ती घेतात काही जवान जवान आणि दुसऱ्या बाजूला शेतकरी अ, ज्यांना शेतीचा व्यवसाय करायचा आहे किंवा अ, थोडी थोडकीच अ, शेतजमीन वाट्याला आली आहे, पण त्यातही त्यांना व्यवसाय म्हणून व्यावसायिक म्हणून किंवा एक शेतकरी म्हणून पुढे यायचं आहे, अशांसाठी तुम्ही ही संस्था सुरू केली. आता जवान आणि किसान यांचा मेळ साधताना अ, तुम्हाला कुठले अनुभव येतात?
बघा, दोन लोक या देशामध्ये इमानदार आहेत, जवान आणि किसान. जवान हा हमेशा देशासाठी मिटलेला आहे आणि किसान हा स्वतः भुका राहून त्यांनी देशाची भूक मिटवलेली आहे. आणि हे दोन्ही लोक एकत्र आल्यामुळे आम्हाला सख्या भावापेक्षाही जास्त असं फिलिंग येते. त्याच्यामुळे ह्या दोघांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी आम्ही स्वतः निर्णय घेतला की आपण स्वतःचं कार्य स्वतःच करायला पाहिजे आणि ज्यावेळेस स्वतः हे सर्व कार्य करणार त्यावेळेला कसल्याही प्रकारचं टेन्शन येणार नाही. आणि हे जे उद्योजक बनण्याचं स्वप्न आहे की तालुक्या लेवलला शेतकरी बांधवांनी आपल्या शेतीमध्ये उद्योग करायला पाहिजे, निवृत्त जवान लोकांनी उद्योग करायला पाहिजे, यासाठी मी एक संकल्पना राबवलेली आहे की शेतकीय प्रक्रिया उद्योग एवं प्रशिक्षण केंद्र मी हे लवकरच चालण्याच्या चालू करण्याच्या मनस्थितीमध्ये आहे, जेणेकरून तालुक्या लेवलचे सुशिक्षित बेरोजगार मुलांना मी त्या ठिकाणी ट्रेनिंग देऊ शकतो प्रक्रिया उद्योगाची. आणि प्रक्रिया उद्योगाचे त्यांनी ट्रेनिंग घेतल्यानंतर ते मुलं परत तालुक्यामध्ये जाणार, स्किल इंडिया डेव्हलपमेंटच्या अंतर्गतमध्ये ते बँकेकडून लोन घेऊ शकते आणि जेव्हा ते लोन घेणार आणि आम्ही त्यांना मार्गदर्शनाखाली फॅक्टरी टाकून देणार त्या तालुक्यामधल्या मालाच्या प्रोसेसिंगची, तेव्हा तो मुलगा जर व्यवस्थितपणे प्रोसेसिंग आमच्या मार्गदर्शनाखाली जर करेल तर त्याचा माल आम्ही बायबॅक घेऊन डिफेन्सला सप्लाय करू शकतो, या युरोपियन कंट्रीमध्ये सप्लाय करू शकतो, या देशामध्ये सप्लाय करू शकतो. त्याच्यामुळे ही संकल्पना माझी सुशिक्षित बेरोजगार मुला मुलींना एक मोठं बिझनेसमॅन बनण्याचा अवसर देण्यासाठी मी ही संकल्पना धारण केलेली आहे.
अच्छा अम, अ, सर, मला एक सांगा, शेती तर आहेच, म्हणजे अन्नधान्य पिकवणं, कडधान्य या सगळ्या गोष्टी तर आहेच, फलोत्पादन वगैरे स- या सगळ्या गोष्टी पण आहेत, पण शेतीशी पूरक व्यवसाय म्हणजे ज्याला आपण अ, गोपालन अ, म्हणू नका किंवा मत्स्यशेती म्हणू नका, या या अ, म, शेतीशी संलग्न आणि अ, इतर व्यवसायांना सुद्धा तुम्ही प्राधान्य दिलेलं आहे आणि ते सुद्धा तुमचे शेतकरी बांधव खूप प्रभावीरित्या करतात, त्याविषयी काय सांगाल?
मॅम बघा, शेतीला जोपर्यंत जोडधंदा नसेल तर तुम्ही शेती करू नाही शकत, कारण शे शेतीला वेळोवेळी हप्त्याला महिन्याला पैसे लागतात आणि पीक वार्षिक असतं या तर सहामाही पीक असतंय. मग हे रोज हप्त्याला आणि महिन्याला जे भाग भांडवल लागतं हे कुठून येणार? मग यासाठी शेतकरी बांधवांनी आपलं शेतीशी निगडीत दुय्यम व्यवसाय जर चालू केला तर त्याच्या त्याच्यातून त्याला उत्पन्न मोठं भेटतं आहे. फॉर एक्झाम्पल काय, आम्ही गोट फार्मिंग केलेली आहे. कधी पण तुम्ही शेळी विकून ब बोकड विकून तुम्ही पैसे कमवू शकता. या तुम्ही आता मी दुधाचा व्यवसाय चालू केलेला आहे, गिर गायचं दूध, तर दर हप्त्याला रोजला पैसे येतात, मजदुरी आम्ही हप्त्याला वाटू शकतो. तर शेतीशी लगत शेतीपूरक दुय्यम व्यवसाय हा कंपल्सरी करायलाच पाहिजे आणि हा जर नाही जर केला तर शेतकरी शेती करू शकणार नाही. तर शेतकरी बांधवांना माझा पर्सनली रिक्वेस्ट आहे की तुम्ही छोट्या लेवलला असू द्या, परंतु तुम्ही शेती आणि शेतीशी पूरक हा व्यवसाय कंपल्सरी करणं जरुरी आहे.
हं, हं. हं, हं, हं. अ, सर, तुम्ही फक्त शेतकऱ्यांना म्हणजे जवान आणि किसानांना अ, एकत्र आणून त्यांना शेती करायला प्रोत्साहित करत नाही आहात, तर तुम्ही त्यांना रीतसर प्रशिक्षणसुद्धा देताय. अ, तसंच अ, तुम्ही अ, फक्त त्या अ, व्यंकटेश्वरा ॲग्रो फक्त प्रशिक्षण देत नाही आहे शेतकऱ्यांना आणि जव जवानांना, तर अ, त्यांची उत्पादनं अ, पुढे जाऊन त्याच्यावर प्रोसेसिंग करून, ॲग्रो प्रोसेसिंग करून पुढे त्यांना बाजारपेठसुद्धा उपलब्ध करून देताय तुम्ही.
बरोबर बरोबर मॅम बघा, शेतकरी हा एक असा वर्ग आहे की तो सोनं पिकवू शकतो शेतामध्ये, परंतु विक्री व्यवस्थापन त्याला बोलायचं कसं, माल घेऊन जाणार कुठे, कशा स्वरूपात व्यवहार, त्याला एवढं काही नॉलेज नाही आहे.
त्याविषयी काय सांगाल? हं, हं, हं.
म्हणून शेतकरी बांधवांना Venkateshwara cooperative power and agro processing limited या संस्थेच्या माध्यमामधनं मी आता दहा राज्य दहा कंट्रीमध्ये एक्सपोर्ट करायला सुरुवात करून दिली. पण माझं स्वप्न आहे की शंभर कंट्रीपर्यंत आम्ही हा शेतकरी बांधवांचा कच्चा माल घेणार, त्याला प्रोसेस करणार आणि युरोपियन आणि गल्फ कंट्रीमध्ये आणि या देशामध्ये एक्सपोर्ट करणार, जेणेकरून जिथं पिकतं तिथं विकल्या जात नाही किंवा तिथे भाव भेटत नाही. म्हणूनच अदर ठिकाणी जर विक्री व्यवस्थापनची जर मार्केट उपलब्ध जर केलं तर त्या ठिकाणी चांगला भाव भेटेल. आणि ह्या संकल्पनेने संस्थेने टोटली लायसन्स आता काढलेले आहे.
हं, हं. वाह!
यू एस एफ डी एचं लायसन्स गेल्या दहा दिवसापूर्वी तेही आम्ही आता हासिल केलेलं आहे.
हां.
आता मला असं वाटतंय जर आम्ही शेतकरी बांधवांना एकत्र घेऊन त्यांचा कच्च्या मालाला पक्क्या मालाला पक्क्या मालामध्ये तालुक्या लेवलला जर रूपांतर केलं तर मला असं वाटतं की त्यांच्या हक्काचा दाम त्यांना भेटेल आणि त्यांना त्याच्यापेक्षा वेगळं काहीही नाही नको आहे.
अ, सर तुम्ही अ, केलेलं आणखी एक चांगलं काम म्हणजे नापीक अ, पडीक जमीन तुम्ही ओलिताखाली आणली, शेतीखाली आणली, अ, सुपीक केली ती, त्याविषयी काय सांगाल?
मॅम, खरोखर आज दुर्भाग्याची गोष्ट आहे की या भारतामध्ये वर्ल्डमधले शंभर कंट्रीज तुम्ही जर सर्वे जर केला तर त्या कंट्रीमध्ये मी इस्रायलमध्ये जाऊन आलो. इस्रायल कंट्रीमध्ये जमीनच नाही, नापीक जमीन आहे पूर्ण, तिच्यामध्ये नमकीली जमीन आहे, तरी त्या लोकांनी त्या जमिनीचं सोनं केलं आहे.
हं, हं, हं.
आपल्या भारताचं बा दुर्भाग्य आहे की भारतामध्ये सोन्यासारखी जमीन पडीत पडलेली आहे.
हं.
तर या राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारने आपल्या या पडीत जमिनीचा सर्वे करून आणि अशा कोऑपरेटिव्ह संस्थांना, मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह संस्थांना, या एफ पी ओज कंपनींना ती जमिनीची वाटप करून आणि त्याचा मोबदला घ्यायला पाहिजे.
हं.
परंतु अशा जमिनींना परत जसं मालेगावची बंजर जमीन जिथं गाई बकरी बकऱ्या चरत होते त्या ठिकाणी नापीक आणि झाडं झुडपं, आज त्या जमिनीला म्हणजे स्वर्ग तयार केलेला आहे.
तुम्ही <chuckles> खरं आहे. वाह!
आणि अशा ठिकाणी जिथं पाणी नाही, टेम्परेचर चाळीस ते पन्नास टेम्परेचर आहे, अशा ठिकाणी आज त्या ठिकाणी इस्रायलसारखं डेव्हलप केलेलं आहे आम्ही.
हं, हं.
मग असं पूर्ण भा भारत देशामध्ये का नाही होणार?
वाह!
होऊ शकतंय.
खरं आहे.
फक्त हे राज्य सरकार आणि केंद्र सरकारनं कोणतेही पॉलिटिशियन मध्ये न आणता विकासाच्या दृष्टीने विचार करून आणि जर ही संकल्पना जर राबवली व्यंकटेश्वराला आधारित धरून तर खूप मोठं कार्य होऊ शकतंय.
हं, हं. वाह! नक्कीच. तर अ, व्यंकटेश्वरा कोऑपरेटिव्ह ॲग्रो प्रोसेसिंग लिमिटेड ही कंपनी जी आहे, ही संस्था शेतकरी आणि जवानांसाठी शेती आणि शेती संलग्न व्यवसाय, तसंच शेती व्यवसाय करताना तुमची इंधनाची गरज भागवण्यासाठी तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करते. सेंद्रिय पद्धतीने शेती कशी करायची आणि स्वतःचा व्यापार व्यवसाय कसा फुलवायचा, तसंच तुम्ही अ, शेतीतनं घेतलेल्या उत्पादनांना बाजारपेठसुद्धा उपलब्ध कशी करून द्यायची याविषयी सगळी माहिती, सगळी अ, सगळं मार्गदर्शन ही संस्था तुम्हाला करणार आहे. तुम्हाला सुद्धा जर शेती आणि शेती संलग्न व्यवसाय याबद्दल मार्गदर्शन घ्यायचं असेल, तसंच इंधनाची गरज तुमची अ, व्यवसाय करताना कशी भागवायची, तुमच्या उत्पादनांना बाजारपेठ कशी उपलब्ध करून द्यायची याविषयी मार्गदर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही या संस्थेला भेट देऊ शकता. सर नक्की सर आणि त्यांचे सहकारी नक्की तुम्हाला मार्गदर्शन करतील आणि त्यासाठी स्क्रीनवर जे नंबर दिले ते तुम्ही नोंद करून घ्या. यावर संपर्क साधून तुम्ही सरांना भेटू शकता आणि मार्गदर्शन करून एक कुशल शेती व्यावसायिक, कुशल शेतकरी नक्कीच होऊ शकता. सर, तुम्ही इथे आला त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद.
यानंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया नवीन विषयांसह. तोपर्यंत पाहत राहा SAAM TV, पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग. इथेच थांबतोय.